तर माझ्या गावाला आलेले आहेत बासुरीवाले बाबा. तर हे एक बाबा आहेत, ते गावोगावी फिरत असतात. जेजुरीवरून आलेले आहेत ते. तर सगळीकडे गावोगावी बासुरी गीत गाऊन छान असं साजर करतात. तर माझे पप्पासुद्धा बासुरी गाणं गातात.
ते आंब्याखाली.
पैसे देतो तुझ्या. काका कुठून आले? थांब थांब, एक मिनिट. चल.
जेजुरी आले.
पैसे दे. हे काका बघा, गावोगावी जाऊन खूप छान असं त्यांचं गीत सादर करतात आणि हे आलेले आहेत जेजुरीवरून. तर मी दिलेले आहेत त्यांना दक्षिणा थोडीशी, आपल्याकडे जेवढी आहे तेवढीच देणार ना आपण. तर जेजुरीवरून आलेत. गाव कुठलं जेजुरीत? तर अशा प्रकारे ते गीत गातात आणि मग गावोगावी येतात. त्यांचं देवाचं काहीतरी असेल ना, कशामुळे म्हणजे हे करताय तुम्ही हे?
देवामुळे.
आ?
देवासाठी.
देवासाठीच करतात. तर चला.